बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
प्रभुदत्त सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्मरक्षक, सरसेनापती, महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि मातांनो.
नाशिक महानगरपालिकेच्या रणधुमाळीला आता सुरुवात झाली असून आज नाशिकच्या प्रभाग क्रमांक 11 मधील शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार योगेश रामदास गांगुर्डे, श्रीमती संगीता रामदास माडवे, सौ सीमा गोकुळ निगळ, धीरज अशोकराव शेळके यांनी आपल्या सातपूर कॉलनीतील दक्षिणमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ केला आहे. यांच्या धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन नागरिकांना
जय श्रीराम.
सातपूर कॉलनीतील यावेळी यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. तर शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्तेही उपस्थित होते. यावेळी सर्व उमेदवारांनी चतुर्थी न्यूज बोलताना सांगितले.
होऊ घातलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सातपूर शहरामध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला हा प्रभाग, या प्रभागामध्ये शिवसेनेचा झंझावात चालू आहे आणि शिवसेनेचा झंझावात चालू असताना आज या ठिकाणी अनुसूचित जातीमधून आयुष्यमान योगेश रामदास गांगुर्डे, अनुसूचित जमातीमधून श्रीमती संगीता रामदास मांडवे, त्याचप्रमाणे सर्वसाधारण महिला प्रवर्ग ओबीसीमधून आयुष्यमाननी सीमाताई गोकुळ निगळ, सर्वसाधारण वर्ग आयुष्यमान धीरज अशोकराव शेळके या संपूर्ण पॅनलचा या सातपूर शहरामध्ये झंझावात आहे. खऱ्या अर्थानं मागच्या निवडणुकीमध्ये या पॅनलने चांगल्या चांगल्यांना घाम फोडला होता. तसाच ह्याही वर्षी सर्वसामान्यांच्या मनामध्ये ज्या लाडक्या बहिणी असतील, जे बेरोजगारातले प्रश्न मांडणारे असतील, त्यांच्यासाठी खास करून या पॅनलची गरज आहे. म्हणून या चारही उमेदवाराला निवडून देण्यासाठी या सातपूर प्रभागातील सर्व नागरिकांना विनंती करतो की यांना भरघोस मताने निवडून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
महाराष्ट्र. आज या ठिकाणी 3-4 दिवस झाले आम्ही फक्त कॉलनीमध्ये फिरतोय, पण कॉलनीमध्ये असा मस्त प्रतिसाद आहे की सगळी जनता, एकही घर असं नाही की ते आम्हाला औक्षण केल्याशिवाय आणि आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. आणि याच आशीर्वाद रूपाने मी सगळ्यांना सांगेल, प्रभागातल्या आपण सगळ्यांनी, आम्ही कुणापर्यंत पोहोचलो असो किंवा नाही पोहोचलो, पण एकच विनंती करेल की आपल्याला बाळासाहेबांची शिवसेना ही आपल्याला एक प्रचंड मताने आणि स्वाभिमानाने आपला भगवा फडकवायचा आहे. त्यामुळे आपल्या प्रभागात भगवा आणि भगवामय झालं पाहिजे. यासाठी मी सगळ्यांना विनंती करेन की आम्ही चौघांना आणि आम्ही सगळे मिळून आपल्या सगळ्यांना विनंती करेल का आम्हाला प्रचंड मताने विजय करा, विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रमांक 11 ब मधून उमेदवारी करणार आहे. तरी लाडक्या बहिणी भरपूर खुश आहे. लाडक्या भावासाठी ते भरपूर साथ देतील असा मला म्हणजे अंदाज आहे. आणि ते भरपूर आमचं म्हणजे ठिकठिकाणी आम्ही जर आमची रॅली निघते तिथं आमचा औक्षण करतात, आम्हाला फुलांचा वर्षाव करतात. त्यामुळं आम्हाला एवढा आनंद वाटतो की आम्हाला आमचा नक्की विजय होईल आणि आम्ही प्रचंड मताने विजय होऊ अशी आहे. आणि लाडक्या बहिणी आमच्या लाडक्या भाऊ एकनाथरावजी शिंदे साहेबांना साथ देणार आहे.
ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज सातपूर कॉलनीमध्ये आमचा तिसरा दिवस आहे. हा तिसरा दिवस लागतो काय तर जेव्हा आम्ही घरोघर लोकांच्या दारोदार आम्ही पोहोचत आहे, पण सातपूर कॉलनी हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्या कारणाने सर्व शिवसैनिक एकदम आनंदी झाले. सर्व शिवसैनिक आम्हाला घराघरात नेऊन आमचं ओवाळून वगैरे आमचं जंगी स्वागत करत आहे. आज खरोखर शिवसेनेची ताकद कळाली का शिवसेनेचा सदस्य असेल, शिवसेनेचा पदाधिकारी असेल, तो आज सातपूर कॉलनीमध्ये सगळा जागृत झालेला आहे. येत्या काळात आम्हाला वाटतं का आमच्या चारही उमेदवारापुढं कुठला उमेदवार टिकणार नाही का, तर ही शिवसेनेची ताकद आज निर्माण झालेली आहे खऱ्या अर्थाने. त्यामुळं आम्हाला आज तिसरा दिवस कॉलनीमध्येच घरोघरात जाऊन नुसतं हात जोडून न जाता तर लोकांच्या घरात आम्हाला बोलून जो आदर मान सन्मान भेटतोय, त्यासाठी मी सर्व कॉलनीतील शिवसैनिकाचे व सर्व जनतेचे मनापासून आभार मानतो. अशीच साथ येत्या 15 तारखेला सर्व चारही उमेदवारांना चारही धनुष्याचे बटन दाबून चारही उमेदवारांना भरघोस मताने विजय करावा अशी अपेक्षा बाळगतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय.
3 दिवसापूर्वी चालू केलेला लालबागचा राजा आणि दक्षिणेश्वर साईनाथ मंदिर इथून जो प्रवास होता, कालचा जो प्रवास होता तो आज दक्षिणेश्वर हनुमान मंदिर आज इथून आम्ही सुरुवात करत आहोत. या 3 दिवसाच्या आमच्या प्रवासामध्ये 830 गाळेधारकांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला शिवसेनेतर्फे, शिवसेनेमध्ये असलेल्या विचारांमुळे प्रेरित असलेल्या लोकांनी आम्हाला दाखवला आणि त्यामुळे आम्ही भारावून गेलो. आम्हाला नक्कीच वाटतं की 8,000मधून आम्हाला भरघोस अशी मतं मिळतील आणि प्रभाग क्रमांक 11मध्ये 8,000 हा एरिया हा शिवसेनेचा सर्वात मतं देणारा असा एरिया असेल अशी आम्हाला आशा आहे. तसेच आता इथून जशी सुरुवात केली आहे, अतिशय आता तुम्ही बघत असाल, अतिशय लोक प्रचंड उत्स्फूर्तीने बाहेर निघत आहेत, स्वतःहून ऑप्शन करत आहेत आणि अशोक काका गवळी असतील आणि जुना 1992चा बालेकिल्ला जो असेल शिवसेनेचा, तो नक्कीच आम्हाला सातपूर कॉलनीच्या आमच्या सर्कलपर्यंत शिवसेनेचा नवीन असलेला जो मतदार आणि जुना असलेला जो मतदार आम्हाला भरघोस मताने निवडून देईल आणि आमच्या सातपूर कॉलनीतून हा स्थानिक असलेले आम्ही सर्व उमेदवार हे नक्कीच शिवसेनेतून आणि शिवसेनेचे चारी नगरसेवक निवडून देतील अशी आशा बाळगतो. आणि तुम्ही 15 तारखेला प्रचंड मोठ्या संख्येने सकाळी 7 ते 12 लवकर मतदानाला निघावं अशी मी तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हाजला जात असलेले फारुखभाई पठाण यांनी देखील आपल्या पॅनलला शुभेच्छा दिल्या, काय सांगाल?
हां?
हाजला जात असलेले.
हाजले जात असलेले आमचे आमचे मार्गदर्शक श्री फारुख बाबूजी पठाण, आता आम्ही नक्की आता एक अर्धा तासापूर्वी सर्व पॅनलवाल्यांनी त्यांना व्हिजिट दिली आणि त्यांचं आशीर्वाद घेतले. त्यांनीसुद्धा उमरग्याला जाताना आम्हाला आशीर्वाद दिले की मी नक्कीच तुम्हाला या आशीर्वाद रूपी मतांच्या रूपाने तुम्हाला जाणवेल आणि प्रभाग क्रमांक 11 हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो तुम्हाला नक्कीच यशदायी ठरेल अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिली. मी नक्कीच याच्यामध्ये आणि माझे आमच्या सर्व पॅनलचे आशीर्वाद समजतो की अतिशय अशा फारुखभाई पठाणसारख्या आमच्या मार्गदर्शकांनी आम्हाला एक शुभ आशीर्वाद दिले. हे नक्कीच पॅनलचा विजयाचे प्रतीक आहे. येणारा सुवर्णकाळ हा नक्कीच प्रभाग क्रमांक 11ला शिवसेनेला यशदायी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.